नमस्कार मंडळी, कसे आहेत काय? बघा, आज आहे भज्यांचा बेत आहे. आज जरा मूड झाला भजे खाण्याचा, म्हणून आज भज्यासाठी कांदा कापलेला आहे. कांदा भजी आहेत, पालक भजी आहेत आणि बटाटा भजी आहेत. तर त्याच्यामध्ये आम्ही ब भज्यांचे सहा प्रकार बनवणार आहेत. पहिले आम्ही फक्त मिठाची भजी बनवणार आहे, नंतर लाल मिरचीची भजी, नंतर हिरव्या मिरचीची भजी. हे बघा, लाल मिरचीची भज्यासाठी ही मिरची पावडर आणलेली आहे आपण आणि हिरवी मिरची पण कट करून ठेवलेली आपण इथं. ही पालकाची आहेत. पहिली मिठाची सपक बा, तिखट जर लागत लागू नये म्हणून, आणि ह्या कांदा. अशा प्रकारची आज आम्ही एक नंबर घरगुती भजी बनवतो आहे. ही जी आता आहे, पहिलं बेसन पीठ वगैरे कालवून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे बटाटा वगैरे टाकून हे पाहू शकता. ते काढ, कढईमधलं काढ, ते साईडच्या तेलामध्ये ते हां, तर ते आता बटाटा भजी सोडत आहे आणि एवढीच काढ, तेवढीच सपक भात झाली तेवढीच. नंतर लागल्यानंतर थोडीशी तिखट भजी काढायची. हे बघा, अशी पहिली ही मिठाची भजी, त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे, मीठ टाकलेले आहे, हळद टाकलेली आहे आणि थोडंसं बे कलर येण्यासाठी आपण हळद टाकलेली आहे त्याच्यामध्ये, हे लक्षात ठेवा. आता ही झालेली बटाटा भजी, सपक भजी. हां, तर मी आता एक भजा पण ट्राय ट्राय करून बघणार आहे कसा लागतो आहे ते. टेस्टी वगैरे बघू शकता तुम्ही किचनमध्ये. ह्या आचार्यांना सगळी मदत मी केलेली आहे. कांदा कापून कांदा कापून मिरची कापून, पालक कापून देण्यापर्यंत. आम्ही मंडईत सहजच फिरत चाललो होतो, त्याच्यामुळे ते आमचे मित्र भेटले, त्यांनी आम्हाला पालक दिली. इकडे बघा, भजी छान झालेले आहेत. थोडेसे तळू द्या. हां, हे बटाटा भजी मी टेस्ट केले, खूप छान झालेले आहेत. तुम्ही पण घरी सुट्टीच्या दिवशी ट्राय करत जा असाल तर. आ आज आम्हाला सुट्टी आहे म्हणून आम्ही ट्राय करत आहे. घरी असलं म्हणजे सारखं सारखं एकच खाऊन जर बोर होत असाल, कधी कांदा भजी बनवायची, कधी बटाटा भजी, कधी पालक भजी. पण आज योगा खूप छान आहे. आम्ही तीन प्रकारची भजी कमी तिखट, जास्त तिखट आणि मिडियम तिखट असे तीन सहा प्रकारची बनवणार आहे. ती पण थोडी थोडी एक दोन बटाट्याची भजी घेतलेली आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आम्ही एक पालक मिक्स करणार आहेत. आता ही बटाट्याची काढून झालेली आहेत, ह्याच्यामध्ये पालक टाका आहे असा. ती बाद झाली, बटाटा बाद झाली. आता पालक भजी हां ते चांगलं पिठात कालवून घ्या, बस तेवढीच. हां जास्त घेऊ नको, चुरायची गरज नाही. स पूर्ण ह्याला पिठाला हां तेवढंच पीठ संपलं पाहिजे. आणि ते हा आपली सोडायचे. हे पूर्णपणे असं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं. हातालीकडलं दिसलं पाहिजे. एक जीव करायचं त्याला, म्हणजे कसं पूर्ण पानांना पीठ लागलं पाहिजे, पालकाच्या पानांना. जे आपण मिक्स केलेलं पीठ आहे ना ते हां पूर्ण होऊ दे ना, चांगल्या प्रकारचं कालव. आणि ती थोडी थोडी सोडवू शकतो तसं. आणि आता हे सोडणार आहे बघा पालक भजी, पूर्ण एक जीव एक एक जीव झालेलं आहे त्याचं. हां थो तर सोड तसं ट्राय कर, बस सोड, पोरं पलीकडून पण सोड. हे सोडलेले आहेत पालक भजी. बस तेवढीच पहिले तयार होते, नंतर ती तळल्या तळण्यासाठी त्याला वेळ जातो. ह्याच्यामध्ये तर मोबाईलमध्ये पूर्ण लाल झालेले दिसतात, पण रिअलीमध्ये जर अशी बघितली तर ती लाल नाही आहे, हिरवीच दिसतात रिअलीमध्ये सांगतो. तर फक्त चांगल्या प्रकारचे तळून घ्यायची. आपलं अलीकडला तळली नाही आहे ते पीठ ह्याच्यामुळं असल्यामुळे पाहू शकता ते तळून घेतात. एक नंबर भजी. पालक भज्यामध्ये किंवा बटाटा भज्यामध्ये किंवा कांद्या भज्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकणे, चवीनुसार तिखट टाकणे. कोणाला तिखट लागतात, कोणाला कमी तिखट पाहिजे असते, कोणाला जास्त तिखट पाहिजे असते, आपल्या ह्याच्यानुसार आहेत. अशी छान प्रकारची भजी बनवलेली आहेत. ही माझी टेक्ट आहे भजी बनवण्याची. मी सांगितलं आज बाहेरचं खाण्यापेक्षा घरीच भजी बनवलेली आहेत आज. हां आता ती भजी झालेली तयार आहेत बनवून. गॅस बारीक करू शकता. भजे बनवताना तुम्हाला रेसिपी परत सांगतो रिटर्न. पालक भजी असेल तर पहिला पालक आणायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतल्यानंतर त्याला कट करायचा आणि पिठामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं. जसं आपण वडापावला पीठ बनवतो ना त्या प्रकारे पीठ तयार करायचं आणि त्याच्यामध्ये खाता सोडा, थोडंसं मीठ, ओवा टाकायचं. म्हणजे त्या ओवा टाकल्यानंतर त्याला खूप छान प्रकारची चव येते. चवीसाठी ते आपण बनवत असतो. मग कांदा आणि शेवटला कांदा भजी बनवणार. जे पालक भजीतलं पीठ आहे किंवा जे बटाटा भजीला आपण पीठ कालवलं ते शिल्लक राहतं, पूर्ण पीठ संपत नाही. त्याच्यामुळं शेवटची कांदा भजी ही घट्ट पिठाची बनवलेली जातात. ठीक आहे, बघा पाहू शकता. ह्याच्यानंतर तिखट भजी मस्तपैकी प्रकारची बनवणार आहे. इकडे आहे बघा, बघू शकता. आणि ते सोडत आहेत कढईमध्ये. असे शेवटचा गाणं आहे. फक्त मिठाची भजी बनवली ती तिखट नसणारी. आणि आता आम्ही तिखट भजी ती पण बनवणार आहे. आता तिखट भज्यांसाठी पीठ एक्स्ट्रा घेणार आहे. मग ती तिखट भजी एकदम ठीक आहे. ओके,
किती घेऊ?
घे ना, टाक तेवढं तेवढं टाक. आता हे तिखट भज्यांसाठी पीठ घेतलं, अजून थोडंसं घे ना, दोन्ही मिक्स करायचे आहेत. लाल मिरची, ओवा त्याच्यामध्ये टाकायचे आहे. ते तळतं इथे. ते सर्व पाहू शकता.
असं हातावर चुरगळून.
मध्ये पाहू शकता थोडीशी हळद टाकलेली, टाकतो तेवढी कलर येण्यासाठी मस्त. ओके, हळद वगैरे टाकलेली आहे. अशा प्रकारे ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायची. तिकडे हे पालक आहे. आणि आता तिखट भजी आम्ही बनवत आहेत, तिखट भजी खाणार आहेत आणि नंतर तुम्हाला टाकू दुसरा व्हिडिओ खाल्ल्यानंतर.